हा आहे A B C juice. तर A B C juice आपल्याला माहीतच आहे आणि बऱ्याचशा सिटीमध्ये, राज्यांमध्ये हा ज्यूस अगदी फेमस आणि हेल्दी आहे. फेमस म्हणजे हेल्दी. ए बी सी ज्यूसमध्ये ॲपल, बीट, कॅरेट ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश होतो, त्यामुळे याला ए बी सी ज्यूस म्हणतो. मी इथं डिटेलमध्ये बरेचसे डिटेल्स दिलेले आहेत. ए बी सी ज्यूस किती बेनिफिशियल आहे, भरपूर विटॅमिन्स, भरपूर मिनरल्स आणि भरपूर गुड बेनिफिट्स आहेत. लिव्हरसाठी चांगलं आहे, आपल्याला भूक वाढण्यासाठी, रक्त वाढण्यासाठी, आयसाईट वाढण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, ऑलमोस्ट ॲसिडिटीसाठी, सर्वांसाठी चांगलं आहे. नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बनवणार आहोत ए बी सी ज्यूस. हो, जे मार्केटमध्ये आपण सकाळी वॉक करायला जातो आणि बाजारातून ए बी सी ज्यूस आणतो, तर आपल्याला वाटतं खूप कठीण आहे किंवा खूप ट्रिकी असेल, तर नाही, खूप साधं सोपं आणि झटपट दहा मिनटात होणार आहे. अगदी दहा मिनटाच्याही आत आठव्या मिनटाला तुमच्या ग्लासमध्ये हे रेडी राहील. तर चला, अगदी हेल्दी आणि हायजीनची काळजी घेऊन आपण ए बी सी ज्यूस घरी कसं बनवूया ते बघूया. ए बी सी ज्यूस म्हणजे जसं आपण म्हणतो की एक ॲपल आपण खाल्ला तर डॉक्टर अवे राहतो. One apple in a day keeps doctor away. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲपलच नाही तर बीट, कढीपत्ता, कॅरेट, लेमन ज्यूस, भरपूर आपण फ्लेवर घेणार आहोत. कसं करायचं, अगदी साधी सोपी पद्धत आहे, तर बघूया आपण. अगदी जे आपण म्हणतो की बाजारातून ज्यूस आपण पितो, इतके एफर्ट्स कशाला घ्यायचे, पण एफर्ट्स लागतच नाही. जर तुम्ही हे बघितलं तर तुम्हाला कळेलसुद्धा. अगदी आठव्या मिनटाला तुम्ही पिताल हा ग्लास ऑफ ज्यूस. तर इथं मी घेतले माझ्या घरातले फ्रेश कढीपत्ते. तुम्ही तुमच्याही घरातले घेऊ शकता, मार्केटमधले घेऊ शकता. कढीपत्ता स्वच्छ धुवून असं झटकून घेतलेला आहे, ड्राय करून. एक ॲपल घेतलेलं स्वच्छ धुवून, कॅरेट घेतलेलं आहे आणि बीट आणि जिंजर. जिंजर असे दोन इंच घेतलेले. जिंजर ऑप्शनल नाही, नक्की घ्या. थंडीचे दिवसही जिंजर कधीही छान असं. पिलर लागणारे, सुरी लागणारे, बस. ॲपल आपण पिलर पील नाही करणार आहोत, तर आपण जस्ट कॅरेट आणि बीटरूट आणि जे जिंजर आहे ते पील केलेलं आहे. ॲपल आपल्याला सालीसहित घ्यायचं. तर ॲपल पिलरनी म्हणजे जे ॲपलचं जे मधला आपण टोक काढतो तो बऱ्यापैकी वेस्ट होतो, त्यामुळे आपण सुरीने असे जस्ट ॲपलच्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे ॲपल जो आपला आहे तो जास्त वेस्ट होणार नाही. किती झटपट आपण ॲपल ह्याला क्लीन करू शकतो. आणि जेव्हा ॲपल पिलर आपण घेतो ना, म्हणजे जे मधलं ॲपल रिमूव्हर असतं, तर त्याच्याने बरंचसं वेस्ट होतं. त्यामुळे मी अशी पद्धत तुम्हाला दाखवली. आपण सगळेच वापरतो, पण बरेचसे आता फॅन्सी आयटम निघाले टूल, त्यामुळे मी तुम्हाला अवॉइड करा ते सगळं वापरणं आणि आपलं वेस्टेज खूप कमी होईल. तर हे बघा, असे रफली चॉप करून घ्यायचे ॲपल. आता ह्या सुरी जी आहेत ना, अगदी कमाल आहे. कोणती ॲडव्हर्टाईज नाही करत, पण अशा ज्या सुऱ्या आपण वापरतो ना छान, तर त्याच्याने काय होतं की एक सेफ हँडसाठी असतात ह्या सुऱ्या. धार तर असते पण स्किन फ्रेंडली असतात, त्यामुळे अशा सुऱ्या वापरायच्या. एक वर्षाला दोन वर्षाला तरी आपण चेंज केली तरी चालेल. साध्या लोकल ब्रँडच्या आपण सुऱ्या घेतो तर काय होतं की आपण अगदी सहा महिन्यातच त्याला कंटाळतो किंवा त्याची बोथट होते सुरी.
तर सुरीचं कौतुक <laughs> कमी करता. मी गाजरसुद्धा पील केलेलं, म्हणजे सोलून घेतलेलं आणि बीटसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आणि जिंजरसुद्धा. आता जिंजरचे पीस केले, कॅरेटचे पीस केले, ॲपलचेही अगोदर केले आणि आता बीटचे करूया. जसं तुम्ही बघू शकता अगदी रफली पीस करायचे आहेत बीटचे, गाजरचे, ॲपलचे आणि जिंजरचेही. आणि बऱ्या वेळा काय होतं आपल्याला की ज्युसर घरी नाही म्हणून बाजारातूनच ज्यूस आणूया, अजिबात नाही. हा ज्युसरनी नाही करणार आहे मी, मिक्सरच्या नॉर्मल भांड्यात आपण हा ज्यूस करणार आणि ते सुद्धा पटपट, अगदी झटपट. तर चला बघूया. तर हे बघा, मोठं भांडं घ्यायचं मिक्सरचं, आपलं रेग्युलर जे काही मिक्सर ग्राइंडर असेल त्याचं मोठं भांडं घ्यायचं आणि हे ॲपल, गाजर, बीट, अद्रक आणि कढीपत्ता आपण काडीसहित नाही टाकायचा, काडी काढून टाकायचं आहे. तर कारण की काड्या फसू शकतात आणि आपला मिक्सर खराब होऊ शकतं. काड्या काढल्या आणि सगळ्या कढीपत्त्याचे पानं टाकले. आता मी दोन ढाळ्या घेतल्या, तुम्हाला हवं तर कमी जास्त कढीपत्ता करू शकता. एक ग्लास पाणी टाकलं आणि वाटून घेतलं याला अगदी एक दोन मिनटातच हे वाटलं जातं. चाळण घ्यायची, कोणतीही अशी एक चाळण तुम्ही घेऊ शकता, कोणती जी चाळण असेल ती चहाची घ्या, पिठाची घ्या, कोणतीही चाळण घ्या आणि असं गाळणीने गाळून घ्यायचं. आता जसं मी तुम्हाला सांगितलं चमच्याने बघायचं की खालीवर करून एखादा पीस तर राहिला नाही तर वाटून घ्यायचं. पाणी एक्स्ट्रा एक ग्लास आपल्याला लागणार आहे, म्हणजे टोटल ह्या रेसिपीला आपण दोन ग्लास पाणी वापरणार आहोत. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता, अजून वाढवू शकता, कमी करू शकता, ॲज पर your taste किंवा तुम्हाला किती थिक आवडतं. गाळून घेतलं तरीही चालून जाईल, नाही गाळलं तरीही चालून जाईल, पण बाजारात अगदी स्मूथ आणि पातळ असतं, तसंच मी तुम्हाला दाखवते. नाही गाळलं तरी चालेल, हे जस्ट फायबर आहे, काही ह्याच्यात गैर नाही आहे. नाही गाळलं तर काय फसणार नाही. अगदी तुम्ही लहान मुलांना देत आहात तर हे गाळून द्या, नाही तर तुम्ही असंही सेवन केलं तरी चालून जाईल. आता हे जे रफेज आहे किंवा हे जे फायबर आहे तर ह्याचं आपण पिठामध्ये मिक्स करून ह्याचे पराठे बनवू शकतो किंवा पावभाजी करणार असाल तर त्याच्यात मिक्स करू शकतो, कोणती ग्रेव्ही करणार असाल त्याच्यातही ॲड करू शकता. तर इतकं जे रफेज आहे ना हे सुद्धा आपण वेस्ट करणार नाही आहोत. किंवा तुम्हाला हे खायची इच्छा नसेल, गोड गोड वाटत असेल तर नक्कीच आपल्या झाडांना टाका, जर तुमच्याकडे झाडं असतील तर. सो I hope तुम्हाला ही रेसिपी इतकी साधी सोपी आहे ना. तर हे बघा किती अगदी चौथ्या मिनिटाला आपण ज्यूस ग्राइंड केला आणि त्याला गाळूनही घेतला. आत्ता काय करायचं आहे, आता काही नाही करायचं, अगदी चौथ्या मिनिटाला आपला ज्यूस रेडी आणि पाचव्या मिनिटाला आपल्या कपमध्ये. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला इथं सांगते, कढीपत्ता नसेल तर तुम्ही पुदिन्याचा वापर करू शकता ह्याच्यासोबत फ्लेवरला, प्लस तुम्ही ह्याच्यात कोथिंबीरचा सुद्धा वापर करू शकता. बस हिरवी मिरची नका टाकू. कोथिंबीर इन्सुलिनचं काम करते. पुदिना बी पी कंट्रोल करतं. त्यामुळे जर तुम्हाला बी पी किंवा शुगरचा त्रास असेल तर त्या इन्क्लुडिंग तुम्ही पुदिना आणि कोथिंबीरचा यूज नक्की करू शकता. आता हे बघा, मिक्सरचं जार अगदीच छान वॉश करून घेतलेलं आहे मी तुमच्यासमोर. दोन ग्लास पाण्यामध्ये आपले अगदीच चार सर्विंग ग्लास रेडी होतात, कारण की आपला ज्यूस जो निघाला पूर्ण तोही दोन ग्लास आणि दोन ग्लास पाणी. तर चला आता पटकन जाऊन ह्याला सर्व कसं करायचं ते दाखवूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, कधी तुम्ही ह्याला सॉल्टेड बनवून घेऊ शकता, असंही पिलं तर चालतं. अगदी फिक्कं नाही लागत किंवा अगदीच गोड नाही लागत, खूप छान फ्लेवर आहे, तुम्ही असंही पिते. बट थोडं एन्हॅन्स करायचं, थोडं स्टायलिश बनवायचं आणि लेफ्ट ओव्हर राहिला, जर आता कोणी लवकर उठतं कोणी उशिरा उठतं, तर लेफ्ट ओव्हर ज्यूस तुम्ही असं एखाद्या एअरटाईट जारमध्ये बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. अगदी दोन दिवस, आज आणि उद्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. हवं तर तुम्ही संध्याकाळी याला कन्झ्युम करू शकता, हवं तर तुमचे दुसरे फॅमिली मेंबर ह्याला एक अर्ध्या तासाने कन्झ्युम करू शकतो. बट ह्याला फ्रीजमध्ये स्टोअर करा मग. आणि नंतर ह्याच्यामध्ये मी फ्लेवरसाठी टाकलं थोडे काही लेमनचे ज्यूस आणि काळं मीठ. रेडी आहे आपलं A B C juice, healthy, tasty आणि डिलिशियस. I hope जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही ह्याला मधासोबतसुद्धा एन्जॉय करू शकता आणि सॉल्टसोबतसुद्धा आणि असंही सुद्धा. तर I hope तुम्हाला ही झटपट A B C juice, झटपट आठव्या मिनिटात तुमच्या पोटात गेलेला ज्यूस आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रमंडळींसोबत आणि मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. भरपूर ह्याच्यात बेनिफिट्स आहेत, डोळ्यांसाठी, केसांसाठी, हार्टसाठी, हाडांसाठी. ॲपल, बीट, कॅरेट इझिली आपल्याला आता मार्केटमध्ये आहेच, तर का नाही आपण ह्याचं बेनिफिट घ्यायचं. तर चला पटकन जाऊन ही रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरपूर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, कारण की खूप झटपट आणि इझी ही ड्रिंक आहे आणि इतकंच छान तुम्ही जितकं जास्त शेअर करताल तितकं जास्त अवेअरनेस ह्याच्याबद्दल वाढेल आणि घरोघरी हे A B C juice नक्की बनवलं जाईल. तर I hope तुम्हाला ही टेस्टी, डिलिशियस, झटपट, हेल्दी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.